नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तणनाशकाचा योग्य वापर कसा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही असा वापर करताय का, करत नाही का, आणि तुम्ही करताय तर याचा रिझल्ट कसा आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. आणि तुम्ही कुठलं तणनाशक वापरताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काय करणार आहोत, आपला हा चार्जिंगचा पंप आहे आणि याच्यामध्ये एक घागर बसते. तर आपण जे आहे ते तणनाशक या फवारणी फवारणार आहोत. आपण तणनाशकाची जे पुडी आहे ते आणलेली आहे, जे की एक्सेल मीरा 71ची आहे. तुम्ही पाहू शकता एक्सेल मीरा 71ची पुडी आहे. त्याचबरोबर आपण लिंबू आणलेत आणि लिंबाबरोबर आपण जे खत आहे युरिया, ते त्याचं फॉस्फरसचं जे प्रमाण आहे ते येणं वाढतं. लिंबामध्ये ॲसिड असतं, त्या ॲसिडमुळे जे काय आहे त्याच्यामध्ये जे औषध आहे त्याच्यामध्ये क्षमता आहे ते वाढते. त्याच्यामध्ये जे की पॉवर म्हणजे जाळण्याची पॉवर आहे त्याच्यामध्ये जास्त होते. फॉस्फरसनं काय होतं, जे की खत आहे, खतामुळं जे पाला आहे त्या पालावरती जेव्हा ह्याचं मिश्रण पडतं त्यावेळेस ते पाणी खेचून घ्यायचं काम हे युरिया करतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे ते आपण मटेरियल आणलेलं आहे आणि आपला पंप आहे, पंपामध्ये एक घागर आपण ऑलरेडी टाकलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये आहे जो तो युरिया आहे, पहिल्यांदा आपण ते युरिया टाकूया. जे की युरियाचं प्रमाण आहे ते एक वाटीच्या बरोबरचं आहे, जे की तुम्ही पाहू शकता. हा युरिया आपण युरिया टाकतोय, एक वाटी युरिया आपण आणलेला होता तो आपण युरिया टाकतोय. हा युरिया टाकला की त्यानंतर आपण लिंबू आणलेले आहे. ठीक आहे, तर आपण हे 4 लिंब आहेत, ते 4 लिंब आपण टाकून घेऊया. ठीक आहे, हे 4 लिंब आहेत, तुम्ही तुमच्या ह्याने टाकू शकता. याच्यामध्ये ॲसिड असतं, ॲसिडनं जे करपण्यासाठी आहे ती थोडीशी मदत होते. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही लिंबू टाकून घेऊ शकता. लिंबामध्ये रसाचं प्रमाण थोडंसं कमी आहे पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ॲसिडसाठी 4 लिंब बस होऊन जातील. सायट्रिक ॲसिड म्हणून असतं याच्यामध्ये, आल्मिक पदार्थ असतं याच्यामध्ये, जे की लिंबामध्ये तुम्हाला माहीत असेल. लिंब तुम्हाला सध्या कुठे बी अवेलेबल होतात. त्याबरोबर जे आपला खत आहे युरिया, तो युरियासुद्धा तुमच्याकडे शेतकऱ्याकडे प्रत्येकाकडे अवेलेबल असतो. ठीक आहे, आपण हे मिश्रण टाकलेलं आहे पूर्ण आणि आता आपण आहे ते टोपण लावून हे मीरा खताची पुडी आहे ते टाकून घेऊया.
ठीक आहे, आपण हे पुढे आहे ते कट करून घेऊया. ठीक आहे, मी आहे ते एका घागरीसाठी एक पुडी वापरतोय. तुम्ही किती वापरताय आणि किती वापरायला पाहिजे योग्य वापर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कारण की आपण आहे ते युरियाच टाकतोय आतमध्ये. युरिया टाकल्यानंतर लिंबू टाकले, लिंबू युरिया आणि हे जे याचं मिश्रण आहे ते पूर्ण मिक्स केलेलं आहे. आपण टोपण लावून घेऊया आणि टोपण लावून घेतल्यानंतर आपण फवारणीला सुरुवात करूया. ठीक आहे, त्याचबरोबर त्याचा रिझल्ट कसा आहे ते 2 दिवसानंतर मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती टाकेल की बाबा याने किती दिवसामध्ये फरक जाणवतं. ठीक आहे, 1-2 दिवसात का किती दिवसामध्ये फरक जाणवतं ते सुद्धा आपण चॅनलवरती टाकूया. चला तर मग आपण जे फवारा आहे ते पाठीवर घेऊया आणि फवारणीला सुरुवात करूया. बंद कर.